कारगिल विजय दिनानिमित्त आज या नगरपालिकेच्या पटांगणामध्ये हा विजय दिन साजरा करण्याकरता जमलेले या तालुक्याचे सर्व सुपुत्र, माजी सैनिक, ज्यांनी हा सर्व परिवार एकत्र केला, असे आमचे मेजर गवळी, मारकड सर आणि त्यांचे काम करणारे सर्व कमिटी मेंबर, आमच्या युवा क्रांती प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष प्रशांत सीताप, आमचे सहकारी मित्र Tate sir, rotary club of इंदापूरचे अध्यक्ष मोरेश्वरजी कोकरे, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष आझादभाऊ पटेल आणि व्यासपीठावरती उपस्थित सर्व सन्माननीय आणि समोर बसले सर्व माझे मित्रपरिवार आणि पत्रकार बंधू मित्रांनो, सर्वप्रथम मी युवा क्रांती प्रतिष्ठान, रोटरी क्लब इंदापूर आणि इंदापूर शहरातल्या सर्व नागरिकांच्या वतीने एकोणावीसशे नव्याण्णव साली कारगिल युद्धामध्ये जे जवान शहीद झाले त्या सर्व जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या युद्धामध्ये ज्या ज्या जवानांनी आपलं रक्त सांडवलं आणि रक्त सांडवून आज जे आपल्यासमोर थांबलेत, अशाही सर्व जवानांना मी त्यांचा सन्मानपूर्वक दं-, त्यांना दंडवत करतो. खरं तर आतापर्यंत बऱ्याच वक्त्यांनी याबद्दल भाषणं केली, आमच्या मेजर गवळींनी बऱ्याच गोष्टी स्पष्टपणे मांडल्या आणि ह्या मांडणे गरजेचं होतं आणि यातून बऱ्याच गोष्टी आपल्यासमोर आल्या आणि ह्या गोष्टी ऐकत असताना आम्हाला काही गोष्टी खेद वाटतो की आम्ही बऱ्याच गोष्टी करू शकलो नाही आणि हा करायचा प्रयत्न आम्ही केला आणि करणार पण आहे. तर मेजर गवळी साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो की आपण मध्ये चर्चा केल्याप्रमाणे की आपण तहसील ऑफिस समोर पण स्तंभ उभारायचा हा विषय मार्गी मांडला होता, पण तो विषय पुढे नेत असताना आतापर्यंत आपण तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील यांना मी बरेचदा भेटलो आणि त्यांना विचारणा केली हे का होत नाही, पण त्याला कलेक्टर लेवलला जे परवानगी घ्यावं लागतात आणि त्या परवानगी घेण्याकरता खूप वेळ लागणार आहे असं त्या सर्वांचं मत पडलं, म्हणून तो आपला विषय अजून पेंडिंग पडलेला आहे. दुसरी गोष्ट, आपण सैनिक चौक उभारण्याच्या बाबतीत विचार आता विषय मांडला तर आता ताटे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण ह्या इंदापूर शहरामध्ये आपण नगरपालिकेच्या वतीने सैनिक चौक नक्कीच उभा करू आणि त्याची कार्यवाही तुम्हाला पुढच्या वर्षी ह्या कारगिल दिनाच्या अगोदर नक्कीच सैनिक चौक बघायला मिळेल अशी तुम्हाला मी ग्वाही देतो.
त्याचप्रमाणे माजी सैनिक सैनिकांसाठी एक चांगलं सभागृह असावं, स्वतःची एक जागा असावी, त्याकरता मी एक विनंती करतो आपल्या कमिटीला की आपण नगरपालिकेच्या ज्या ओपन स्पेस असतात लेआउटमधल्या त्या जागा आपल्याला मिळू शकतात, तर आपण एक कृपया एक अर्ज तयार करून माझ्याकडे द्यावा. आपण त्या जागा मागणीसाठी तो प्रयत्न करू आणि आपल्या नगरपालिकेतर्फे हा एखादा सुसज्ज हॉल बांधून देण्याचा नक्कीच प्रयत्न करू अशी आपल्याला विनंती करतो. आज सगळा हा कार्यक्रम करत असताना आमचे सागर चव्हाण इथे येऊन बोलले. खरंच मी दररोज त्या ग्राउंडवर असतो, दररोज त्या ग्राउंडवर पाहतो, शंभर सव्वाशे मुलं पहाटे पाच वाजता येतात आणि चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करतात आणि सागरसारखी मुलं त्यांचा चांगला अभ्यास घेतात, त्यांना शिकवतात आणि चांगल्या प्रकारे ट्रेनिंग देतात. आणि त्यांचं डिवोशन जे आहे, सागरचं डिवोशन जे आहे, मी आता ऐकलं, मी तर दररोज भेटतो, फक्त हाय हॅलो इतकं होतं, ते चौकशी होते, पण डिटेल त्याची कधी बोललो गेलो नाही. पण सागरसारखं काम करणारा जर चांगला लीडर असेल तर नक्कीच चांगली मुलं पुढे येतील आणि पोलीस दलामध्ये किंवा इतर ठिकाणी त्यांचं चांगलं कार्य होईल. अशा सागरला आपण कधीही सहकार्य करू, सागरने कधीही सांगावं काय कोणती गोष्टी अडचण असेल तर नक्कीच त्यामध्ये आपण पुढे येऊन जाऊ अशी मी ग्वाही देतो. आणि आज उशीर खूप झाला आहे, त्यामुळं मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.